नमस्कार, आता आपल्यासोबत आहे श्री दत्ता मिठबावकर. तुम्हाला माहिती असेल, सर्वांना कल्पनाच असेल की afghanistan संघासाठीच्या सध्याचा जो चर्चेचा विषय आहे त्यामध्ये दत्ता सरांचं मेंटॉर म्हणून किंवा विविध माध्यमांतून त्यांना योगदान असतं. आणि त्याचसोबत आज मालवणमध्ये जी सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन आयोजित आणि मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने जे आयोजन आणि स्पर्धा घेण्यात आलेली आहे त्याला दत्ता सर यांनी खास उपस्थिती दर्शवलेली आहे. या दरम्यान तुम्ही किटसुद्धा मुलांना दिलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. दत्ता सर, मला आता सांगा की आत्ता नुकताच तुमचा मेंटर या भूमिकेतनं तुम्ही घडवलेले काही मार्गदर्शन केलेले afghanistanचे खेळाडू खूप छान कामगिरी करतात, त्याबद्दल तुम्ही सांगावं.
पहिलं प्रथम मी तुमचा आभारी आहे की हे बाईट आणि हे सगळं आम्ही काय करत नाही, कारण आम्ही याच्यासाठी खूप छोटी लोकं आहोत. पण आज सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनने जे सीझन बॉलचे क्रिकेट अंडर सिक्स्टीन या मुलांसाठी आयोजित केले ते आकर्षण वेगळं होतं, कारण afghanistan team हा वेगळा एक पार्ट आहे आणि माझ्या गावात येऊन मी या मुलांसाठी एक काहीतरी करू शकतो हे एक योगदान वेगळं आहे. आज afghanistan टीमवर बोलायचं झालं तर तुम्ही बघताय की afghanistan team ही रोजच्या रोज एक चांगली इम्प्रूव्हमेंट करते आहे. तुम्ही बघताय सगळ्यांबरोबर ते आज गेल्या एक वर्षापासून खेळत आहेत. वर्ल्ड कपनंतर त्यांचं बिझी शेड्यूल आहे, त्या बिझी बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा ते सगळे प्लेयर बिझी असूनसुद्धा आपल्याला काहीतरी देशासाठी करायचं आहे. afghanistanची तुम्ही कंडिशन बघताय की तिकडे क्रिकेट खेळण्यायोग्य स्थिती नाही आहे तिकडे की तिकडे प्लेयर क्रिकेट खेळतील, पण ते आज दुबईत राहून किंवा इंडियात नोएडामध्ये राहून किंवा बाकी या ठिकाणी बी सी सी आयचा सपोर्ट घेऊन राहून ते आज इम्प्रूव्हमेंट करतायत. आणि ते करताना हे करतायत की म मी जर क्रिकेट खेळलो तर आज क्रिकेट काय संदेश देऊ शकतं हे जगाला माहिती आहे. कारण क्रिकेट आणि ऑलिम्पिकने एक ठ एक एक संदेश दिला आहे, शांततेचा संदेश दिला आहे. तो संदेशच afghanistanला मोठं करतो करतो आहे, हे आपण सगळेजण बघतो आहोत.
सर, आता जी आपली स्पर्धा झाली ही दोन हजार चोवीसची हौशीची, मालवणचं टोपीवाला हायस्कूलचं बोर्डिंग ग्राउंड असेल आणि स्पर्धा आयोजन आहे, याबद्दल काय सांगाल?
सर, पहिलं म्हणजे की ही आमची क्रिकेटची पंढरी आहे. मालवण प्ले बॉईज ग्राउंड, प्ले बॉईजचंच ग्राउंड आम्ही समजायचो टोपीवाला हायस्कूलचं. त्यांचं पहिलं धन्यवाद करायला पाहिजे टोपीवाला हायस्कूल की एवढं मोठं ग्राउंड आज ते मेंटेन्सो करतायत आणि क्रिकेटसाठी त्यांनी ठेवलं आहे. आज तुम्ही बघताय आजूबाजूला भ भरपूर सारी डेव्हलपमेंट आहे, पण त्यांनी ते न करता त्यांनी फक्त क्रिकेट या मुलांना खेळता आलं पाहिजे शाळेतल्या किंवा या मालवण शहरातल्या मुलांना, त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या मुलांना. सर, मी एवढंच सांगेन ह्या निमित्ताने की हे आमच्या म महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या म्हणजे एका ह्याच्यावरती हे ग्राउंड, पॅनलवरती हे ग्राउंड आहे की इथे मला आठवतं की आज जो महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा रणजी ट्रॉफीचा जो चेअरमन आहे तो इथे नाईन्टीनची मॅच खेळायला आला होता प्ले बॉय या ग्राउंडवरती. कारण हे कोणाला माहिती आहे की माहिती नाही, पण तो आज चेअरमन आहे, तो इंडिया ए खेळला आहे अक्षय दरेकर. त्याने मला सांगितलं की दत्ता, ह्या इकडची विकेट खूप चांगली चांगली असते आणि तिकडचं जे वातावरण आहे ते क्रिकेटसाठी खूप पोषक आहे. म्हणून आज तुम्ही आम्ही सगळ्यांनी ह्या ग्राउंडसाठी पुन्हा एकदा म्हणजे जसं कमल किंवा हे येतं, बहरून येतं, तसं आम्ही हे ग्राउंड अजून बहरलं पाहिजे, त्याला चांगलं केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा इथे रणजी ट्रॉफी व्हावी ही सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी महत्त्वाकांक्षा ठेवली पाहिजे की इथे महाराष्ट्राची रणजी ट्रॉफी मॅच झाली पाहिजे.
आपल्याकडे इथे जेव्हा या दरम्यान तुम्ही एक उल्लेख केला मगाशी तुमच्या समारोपाच्या भाषणामध्ये, तेव्हा तुम्ही मार्गदर्शन करताना मुलांना सांगितलेलं होतं की तुम्हाला जे कॉन्सन्ट्रेशन आहे तर त्या कॉन्सन्ट्रेशनसाठी आता युवा म्हणजे आता जे तुम्हाला बघणार आहेत आमच्या माध्यमातून असेल की आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्ष तुमची भेट होऊ शकत नाही ज्यांना, त्यांना एक छोटासा संदेश काय द्याल? युवा युवा मुलं मुली त्यांना काय संदेश द्याल?
मी एवढा संदेश देईन सर सगळ्यांना की अभ्यास तर कराच, आईबाबांना विसरू नका आणि तुमच्या प्रशिक्षकांना विसरू नका. कारण क्रिकेट किंवा कुठल्याही स्पोर्ट्समध्ये प्रशिक्षक हा लागतो, तो तुमच्यासाठी मार्गदर्शक असतो. आईवडील हे सपोर्टेड असतात, बट आज तुम्हाला तुमचं स्वतःचं जर काही घडवायचं असेल तर स्पोर्ट्समध्ये येणं खूप गरजेचं आहे. मग तो स्पोर्ट्स तुमच्या कुठल्याही दृष्टिकोनातून कुठं जो तुम्हाला आवडेल त्या स्पोर्ट्समध्ये तुम्ही या. त्या स्पोर्ट्सने आज जग एकत्रित झालं आहे. जग जगामध्ये एवढी सगळी इम्प्रूव्हमेंट्स आहेत, सगळं डेव्हलपमेंट आहेत, मुलं मॅच्युअर्ड होत आहेत, ही कुठल्या ना कुठल्या स्पोर्ट्समधून होत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांच्या आईवडिलांना पहिला हा संदेश देईन, मुलांकडून अभ्यास करून तर घ्याच, त्याबरोबर कुठल्या ना कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये त्या मुलांना तुम्ही टाका. त्या स्पोर्ट्समधून तुम्हाला एक काहीतरी मनात तुमच्या मुलांनासुद्धा हे नाही होणार की माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी काहीतरी केलं, हे एक संकल्पना घेऊन चाला, त्या मुलाला सपोर्ट करा. प्रशिक्षकांना तेवढंच सांगेन की तुम्हीसुद्धा त्या मुलांना जेवढं तुमच्याकडे टॅलेंट आहे प्रशिक्षक म्हणून तेवढं त्यांना देण्याचे प्रयत्न करा. आणि सगळ्यांना एवढंच देईन की पहिलं माझं गाव, मग माझा तालुका आणि मग माझं सिंधुदुर्ग, हे विसरू नका. Only sports, only cricket.
धन्यवाद सर, तुमचा वेळ दिल्याबद्दल. तुमच्या पुढच्या सगळ्या प्रशिक्षण उपक्रमांसाठी शुभेच्छा.
Thank you sir, thank you, thank you sir.
हे होते आपल्यासोबत दत्ता मिठबावकर, प्रशिक्षण आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या क्रिकेटर्सना सुद्धा जे प्रशिक्षणामध्ये त्यांची मदत असते, सहाय्य असतं, योगदान असतं, त्यांनी आता आपल्याला वेळ दिलेला आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.